आज दाखवणारे तुम्हाला अगदी चमचमीत अशी तोंडाला चव आणणारी हुलग्याची किंवा कुळथाची उसळ. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपल्याला ना हुलग्याची उसळ करायची. याला कुळीदही काही ठिकाणी म्हटलं जातं, तर आमच्याकडे हे आमच्या भागामध्ये हुलगेच बोलले जातात. तर साधारण अर्धा ते पाऊण वाटी मी हे घेते. दोन प्रकारचे असतात, एक साधारण थोडेसे काळसर असतात आणि हे असे लाल कलरचे असे असतात. तर मी हे घेतलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आता मी अर्धा ते पाऊण वाटी आहे स्वच्छ धुवून घेते त्याला आणि धुवून साधारण आपल्याला सहा ते सात तास भिजवायचे. तर बघा, भिजल्यानंतर ना त्याचं सगळं जे वरचं आवरण आहे त्याचं पाणी निघतं, लाल पाणी सगळं निघलेलं आहे. व्यवस्थित असे हुलगे भिजले गेलेले आहेत, दोन्ही बाजूला मोकळे होत आहेत ते. तर आता ते पाणी काढून टाकते, स्वच्छ दुसरं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याला मोड आणायला ठेवायचं. जसं आपण मटकी मूग मोड आणायला प्रोसेस करतो तसंच याची पण प्रोसेस आहे. पण बऱ्याच ठिकाणी हुलगा किंवा कुळीथ हा प्रकार माहीत पण नाही आहे, म्हणून मी हे सगळं डिटेल इतकं दाखवते. कारण कोकणात मालवणात पण याचा भरपूर वापर केला जातो, पण पिठी किंवा पिठलंच केलं जातं. अशी आमच्या भागात उसळीची पद्धत आहे, तसं नाही केलं जात सहसा. तर बघा, आता जे आपण मोड आल्या मोड आणायला ठेवले होते चाळणीमध्ये टाकून, तर रात्रभर ठेवले मी, दुसऱ्या दिवशी सकाळी अशा पद्धतीने मोड आलेले आहेत त्याला. तर आता कुकरला आपण भाताबरोबरच शिजवून घ्यायचं आहे. साधारण तीन शिट्ट्या केल्या तरी चालतंय. नाही कुकरला टाकलं तर जास्त वेळ तुम्ही थोडंसं शिजवताना कढईमध्ये जास्त वेळ दिला तर त्याच्यामध्ये पण शिजून जातात, अगदी कुकरला लावायची गरज नाही लागत. तर आता माझ्याकडे जास्त वेळ नव्हता म्हणून मी भातासोबतच ते शिजून घेतलं. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित असं हुलगे शिजले गेलेले आहेत आणि हे मोड आलेले तुम्ही लहान मुलांना मिठामध्ये टाकूनही देऊ शकता, खूप टेस्टी लागतात. तर बघा, झटपट करायची, खूप जास्त सामान नाही आहे. कांदा चिरलेला आहे, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो. याला जास्त वाटण वगैरे असं काही घालत नाही, जेणेकरून त्याची जी मूळची चव असते ती चव खूप छान लागते, टेस्टी अगदी लागते ते. तर त्यासाठी बघा मी कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे आणि लसूण टाकायचं आहे फोडणीमध्ये, कढीपत्ता टाकायचा आहे, कांदा जो आपण चिरलेला आहे तो कांदा एक टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, आपण टिफिनसाठी पण याची भाजी करू शकतो. कांदा आणि टोमॅटो जास्त टाकायचा आणि पाण्याचा वापर कमी करून जशी आपण मटकी मूग करतो त्या पद्धतीने टिफिनसाठी पण याची भाजी होते. पण मला रस्सा भाजी बनवायची आहे, म्हणजे उसळ थोडीशी.
तर त्यासाठी मी अशा पद्धतीची दाखवते. टोमॅटो अगदी थोडासा किंचित टाकायचा आहे, नाही टोमॅटो टाकला तरी काहीच हरकत नाही आहे. तर आता कांदा लसूण मसाला जो माझा घरगुती आहे तो एक चमचा टाकला आहे आणि कश्मीरी लाल तिखट साधारण अर्धा चमचा, कारण खूप क्वांटिटीमध्ये नाही करायची ती, त्यामुळे खूप जास्त तिखट पण नाही झालं पाहिजे. पण कांदा लसूण मसाला आणि कश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यामुळे खूप छान असा त्याला तवंग येतो. पुढे पाहू शकता तुम्ही. तर बघा कंटिन्यू आपण गोड वगैरे खाऊन किंवा तोंडाला ज्यावेळेस चव नसेल ना त्यावेळेस अशा पद्धतीची कुळथाची उसळ तुम्ही नक्की करा, खरोखर तोंडावरची चव विसरणार नाही अशा पद्धतीची ही होते. बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला अगदी छान लागते. पाव चमचा हळद टाकली. तर बघा थोडंसं पाणी टाकून मी व्यवस्थित अशी फोडणी परतून घेतली आणि जे आपण हुलगे शिजून घेतलेले आहेत कुकरला ते व्यवस्थित सगळे डबे कढईत टाकून घ्यायचेत. आणि आता आपल्याला किती घट्ट पातळ अशी करायची आहे. बरं आता मी याच्यामध्ये खूप जास्त हुलगे का टाकलेले आहेत मोड आलेले, तर प्रोटीन्सयुक्त असतात हे, डाएटसाठी पण याचा वापर होतो, त्याच्यामुळे आपण शरीराला प्रोटीन जास्त मिळण्यासाठी कोणत्याही कडधान्याचा वापर जास्त करायचा, अगदी नुसता रस्सा ठेवायचा नाही, आपल्याला प्रोटीन्सही गेले पाहिजेत. तर व्यवस्थित असं मस्त असं तवंग सुटलेला आहे एक साईडला. तर बघा आता तुम्ही अशा पद्धतीने पातळसर अशी खाऊ शकता जर आवडत असेल तर, नाही तर त्याला थोडंसं असं शेंगदाण्याचा कूट करायचा आहे, अगदी किंचित, खूप जास्त टाकला तर ते एकदम पांढरट असा रस्सा होऊन जातो आणि तितकी छान चव लागत नाही. तर मी साधारण एक पंधरा वीस शेंगदाणेच फक्त भाजून घेऊन त्याचं पेस्ट करून टाकलेली आहे, कारण कोणत्याही उसळीची जी मूळची चव असते ना त्याच्यामध्येच ती खायला खूप छान लागते. तर शेंगदाण्याचा कूट टाकून थोडासा जरा वेळ झाकण ठेवलं एक साधारण पाच ते सहा मिनिट. तर आता बघा अजूनही याच्यात रस होऊ शकतो, पण तुम्हाला जितकी गरज असेल तितकं तुम्ही ग दाट पातळ करू शकता. तर बघा आता मी गरमागरम अशी कुळथाची उसळ वाढून घेतीये आणि पाहू शकता झाली की नाही अगदी झटपट अशी लालसर असा मस्त त्याला तवंग आलेला आहे आणि खूप तोंडाला चव वाढवणारी ही कुळथाची उसळ. माझी तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर बघा कांदा घ्यायचा आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला ही हुलग्याची उसळ तयार आहे. Thank you.